पालघर जिल्ह्यात आज मोठ्या भक्तिभावाने दीड दिवसांच्या बाप्पांना निरोप देण्यात आला. पालघर जिल्ह्यात दोनशे अठ्ठेचाळीस सार्वजनिक तर चार हजार चारशे पंधरा घरगुती गणपतींचं विसर्जन करण्यात आलं. शहरी भागात कृत्रिम गणेश कुंडांमध्ये तर पश्चिम किनारपट्टीवरील गावांमध्ये समुद्रात बाप्पांचं विसर्जन करण्यात आलं. या विसर्जनाच्या दृष्टीने जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर प्रशासनाने देखील खबरदारी घेतली असून ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता.
गणपती बाप्पा मोरया, मोरया. एक, दोन, तीन, चार. गणपतीचा जय जयकार. एक, दोन, तीन, चार. गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा, मंगलमूर्ती. गणपती बाप्पा. वारी वारी जन्म मरणाचे वारी, हरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सर्वेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी नाही चारी जमले पडून बोले काही, वारी वारी करता पडलो वारी ते तो भक्ता.